जरा टाकता आता थांबा जरासं, असंच करा जरा. आणि टाकताना आणि पलटताना हे करा. 5-6 मिनिटाची करा. बोला हाय हॅलो नमस्कार, गावी आलेलो आहे अंगठा द्यायसाठी, KYC करायला.
बोल.
तर हे बघा आता जायची तयारी आमची, परतीचा प्रवास चालू आहे आमचा.
चालूच आहे.
आता गावी आलेलो आहे आम्ही रात्री. तर हे बघा आता चुलीवरची भाकरी, आपण शहरामध्ये राहतो तर गॅसवरची खातो. हे बघा गावाला मस्त की चुलीवरचं जेवण मी बनवते.
बनव.
असं समजू नका मी शहरात राहते म्हटल्यावरती मला गावाला चुलीवरचं नाही जमत, मला चुलीवरचं पण जमतं. एक नंबर जेवण असतं चुलीवरचं. हे बघा
यातच टाकू.
हे बघा चटणी देत आहेत आम्हाला गाडीमध्ये खायला.
आमच्या गावची चटणी म्हणा ही.
चटणी नाही, तेलकट म्हणा.
तिलकूट तिलकूट व्हायनात चेचलेला, व्हायनात व्हायनात चेचलेला हा तिलकूट काल्या तिलांचा.
तिलकुट तिलकुट.
हां, काय बोलायचं.
आम्ही गावाला आल्यावरतीच सासूबाई माझ्या दिसतात व्हिडिओ मध्ये, कारण आम्ही सुरतला राहतो ना.
हो,
नमस्कार करा आई.
नमस्कार
थोडा
नमस्कार. आता अगोदर सांगून नाही ठेवलास. बोल बोल काहीतरी, तू बोल काहीतरी. काय.
ह्या चुलीला अलग आमचा केलेला आहे पैसे. हे बघा काली चुलीच्या ह्या धुरामुळे काला होतो म्हणून हे बघा सर्व काला काला झालेला आहे. मस्तपैकी व्हाईट व्हाईट भाकरी आलेली आहे आमची. गावाला खायची चवच भारी असते, भाकरीची, चटणीची, चुलीवरची भाकरी.
हो, चुलीवरची भाकरी ना,
गॅसवरच्या भाकरीमध्ये आणि चुलीमधल्या भाकरीची लय चव अलगच असते.
फरक आहे.
चुलीवरची भाकरी एक नंबर लागते, म्हणून गरम गरम भाकरी आणि तिलकूट.
आणि चटणी तिलकूट.
तुम्हाला भाकरी करताना अशी कधी दिसलेली नाही ना, मी गॅसवरती करायची ना. तरी बघा मी आता बसलेली आहे भाकरी भाजायला. हे बघा अशी भाकरी भाजतात, थापायची आहे. आमच्या कोकणामध्ये अशी भाकरी थापतात. कशी कमेंटमध्ये नक्की सांगा कशी आहे आमची गावची सकाळ. आणि भाकरी आम्ही बनवतोय आता, मस्त की गोल आलेली आहे.
गाणं आहे ना, आधी हाताला चटके मग मिलती भाकर. आधी चटकं खायचं आणि मग नंतर भाकरी भेटते.
भाकर. बरोबर. ह्या पुऱ्या नाही झाल्या. हा झाला नाही अजून पुरा तुमचा काय?
कसा होईल? टाइम चालतो याचा.
नमस्कार मित्रांनो, आता आमच्या गावाला आलेलो आहे. बघा आमचं खेड स्टेशन. ए का थांबले हो आहे? का थांबले हो? चला.
गपचूप उभी राहणे बघे. गपचूप त्या कुत्र्याला धरते बघा. आणि तुम्ही भीताव त्याला, तो भीतोय काय बघा. आता बघा.
विचारा विचारा त्याला.
पहिल्यांदा आली गावाला.
सोनिया, ये इकडं ये. का आला? ये इकडे ये, इकडे ये. का आला? का आला?
पण येणार ना दुपार नंतर?
ये इकडं. चल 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 चल.
संध्याकाळचं पण.
चल चल घरी चल.
Happy Valentine Day. भाऊला बोला.
खाल्ला कुठं? हा?
माझा फोटो काढतो मी तो उभा राहतो.